काय नाव आपलं, आपलं काय मागणी होती, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण?
नमस्कार, माझं नाव आहे रविकिरण शंकरराव संगेवार. मी अ, किनवट या तालुक्यातील बोधडी या गावी, माझे वडील जिल्हा परिषद हायस्कूल बोधडी बुद्रुक या ठिकाणी अ, अंधविशेष शिक्षक होते. त्यांनी आतापर्यंत दोन हजार एक तेवीसपर्यंत, एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसपर्यंत त्यांनी से सेवा दिली व ते निवृत्त झाले. त्यानंतर आम्ही पाठपुरावा केला बऱ्याच वेळेस. अ, शिक्षणाधिकारी प्रा प्राथमिक यांना आम्ही अ, सर्व्हिस बुक वगैरे पूर्ण प्रस्ताव वगैरे पाठवला होता पेन्शनचा, पण आत्तापर्यंत पेन्शन आम्हाला लागू झालेले नाही. माझे वड अ, वडिलांनी व माझ्या सर्व कुटुंबांनी अ, प्रा जिल्हा अ, जिल्हा परिषद बो नांदेड या ठिकाणी अ, निवेदनं दिलेत व त्यांना आम्हाला काही असं ठोस निर्णय मिळालेला नाही. त्यामुळे आम्ही अ, निवेदन दिले की अ, एक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार सकाळी दहा वाजता जिल्हा परिषद प्राथमिक अ, जिल्हा परिषद नांदेडच्या प्रांगणामध्ये उपोषणाला बसणार आहोत बसणार आहे मी व माझ्या कुटुंबासोबत. आणि याचं निवेदन आम्ही अ, जिल्हा अधि अ, जिल्हा अधिकारी कार्यालय नांदेड व तसेच अ, सर्व अ, सर्व अधिकारी वर्ग व मंत्रालय या ठिकाणी सगळीकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि माझा हा व्हिडिओ सगळ्यांनी अ, पाठवावा ही माझी विनंती.